जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपला ब्लॉगचा फर्स्ट डे आहे आणि आज आपण चक्क 4 वाजता उठलेलो आहे. 4 वाजता उठण्यामागचं कारण असं की आज आपण चाललेलो आहे अमोल बरोबर पिकअपमध्ये चाललेलो आहे, ते पण पंढरपूर साईडला चाललेलो आहे. पिकअप म्हणजे केळीचे जे टाक्या असतात पाण्याच्या, ते टाकण्यासाठी शेतकऱ्याच्या तिथं आपण चाललेलो आहे. तो जाणार होता तर त्याला मी बोललो की चल मी पण येतो. तो बोलला 4 वाजता जायचं आहे. म्हटलं चला जाऊया, म्हटलं काय तर ॲडव्हेंचर होईल नवीनच, त्यामुळे आता चाललो आहे. आता कॉल केला मी अमोलला, बघूया किती वेळात येतोय. त्यानंतर आपण निघूया मग, ठीक आहे. तुम्हाला लावतो अमोल आल्यानंतर टाक्या वगैरे कशा असतात काय असतात ते. चला भेटू डायरेक्ट तिथं आता खाली गेल्यानंतरच. तर मित्रांनो आता आपण बाहेर चाललेलो आहे. तर अमोल येतोय, बघूया. आता अमोलचा फोन आलेला, अमोल बोलला खाली ये, तर मी चाललेलो आहे रस्त्यापाशी. बघूया किती वेळात येतोय काय येतोय. पूर्ण अंधार आहे इथं, तर काय दिसणार आहे. अमोल आल्यानंतरच धावतो तुम्हाला. चला, अंधारात काही दिसत नाही आता सध्याला तरी. तर मित्रांनो आता आपण पोचलेलो आहे मस्त, अमोल आलेला आहे. थोडा अंधार आहे त्यामुळं काय आता दिसत नाही, थोडासा उजेड पडला ना तुम्हाला धावतो. आता आम्ही चाललेलो आहे मस्तपैकी पंढरपूरला, पोचल्यानंतर धावतो तुम्हाला कुठं चाललोय काय चाललोय ते. चला मग. तर मित्रांनो आता आपण आलेलो टेंभुर्णीपाशी. तर टेंभुर्णीच्या बायपासना आता आपण चाललेलो आहे तिकडे पंढरपूर रोडला. बघू शकता पुढं बायपास आहे आपला. पूर्णपणे अंधार आहे अजून, म्हणजे 5 वाजायचे त्याच्या अगोदरच आम्ही चाललेलो आहे. तर मित्रांनो पुणे सोलापूर हायवेवरती आपण आहे सध्याला आणि आता ब्रिजच्या खालून चाललेलो आहे पंढरपूरला. बघू शकता आता इथून आता ब्रिज लागतोय आपल्याला. रिक्षावाला पण आलेला आहे मस्तपैकी. बघा पंढरपूर जो ब्रिज आपण चाललेलो आता खालून. आता हा स्ट्रेट रस्ता जो आहे तो पंढरपूरला जातो, बघू शकता. चला आता पुढे गेल्या बघू आपण. जाऊ काय नाही ती करते कॅप्चर. दिसली तर लयच भारी, झूम करून काढतो परत. तर जय शिवराय मित्रांनो, तर आता आपण आलेलो आहे अक्षय लॉन्स पशी आलेलो आहे बरं का. कुरकुमच्या थोडंसं पुढे आहे, माझ्या पाठीमागं बघू शकता अक्षय लॉन्स आहे. आता इथून शेतकऱ्याचं जवळच आहे कुठेतरी, तो येतो बोलले तर आम्हाला इथं थांबायला लावलं आहे. बघूया आता किती वेळात येत आहेत काय येत आहेत. मग त्यांच्या रानात जाऊया, टाक्या टाकूया, मग आपलं पाठीमागं जाऊया. चला बघू शकता इथं अक्षय लॉन्स तुम्हाला धावतो मस्त पैकी. कसं आहे अक्षय लॉन्स.
मोठं लट आहे. त्याचबरोबर हनुमानाची पण मूर्ती आहे. हनुमानाची मूर्ती पण बघूया. इथं बाहेरच आहे, मस्त आहे भाई. मंदिर खतरनाक केलेलं आहे. कार्यालय दिसतंय मोठं लट, चांगलं आहे. हनुमानाची मूर्ती आहे. तर आपण काय आंघोळ केलेली नाही सकाळ सकाळ, त्यामुळे एवढं जवळ जायला नको. थोडं झूम, ओके, झूमचं बटन नाही. एक सेकंड, आम्ही झूम करायचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, बघू शकता, मारुतीची मूर्ती आहे. मस्तपैकी ही केलेलं आहे त्यांनी, छोटंसं मंदिर बांधलेलं आहे. आणि आपलं पिकअप इथं आहे. पिकअपमध्ये दोन टाकी आहेत, हे बघू शकता. आणि अक्षय लॉन्स कोणाचं काय माहीत, भोस लिहिलेलं आहे खाली. खतरनाक आहे, दिसायला पण मस्त आहे. आणि हे बघा पिकअप आपलं. पिकअपमध्ये टाकलेत आपण टाक्या, बघू शकता टाक्या टाकलेल्या आहेत. आणि आपला अमोल पण पुढेच थांबलेला आहे. अमोल बा आपला, हे बघा. अमोल आपला वाट बघतोय शेतकऱ्याची मस्त बाई. कधी येतोय आता काय माहित शेतकरी. तिथून त्याच्या रानात जाऊन टाक्या टाकायच्यात आपल्याला. कधी येतोय शेतकरी? होय, इथून किती लांब आहेत ना? 6 किलोमीटर आहे मित्रांनो. हे बघा पिकअप, आपल्या अमोलचं पिकअप आहे, कसं सजवलंय. अजून इथून 6 किलोमीटर जायचे आपल्याला. चांगली लाईट भेटली आपल्याला म्हणून आपण इथं बी थांबलोय. शेतकऱ्यांनी सांगितलं होतं अक्षय लॉन्सपाशी येऊन थांबा, तिथनं पुढची वाट ते दाखवणार आहेत. चला मग तिथं डायरेक्ट आता शेतकऱ्याच्या तिथं गेलो ना, ते दावतो तुम्हाला. मित्रांनो, बघू शकता, कॅनलची पट्टीनं आपण चाललेलो आहे. पाणी आहे अजून पण कॅनलमध्ये. कसं दिसतंय बघा नजारा, एक नंबर आहे. टाक्या उतरवतो मित्रांनो आम्हाला मस्त पैकी. बघून घ्या कसली केळी हाय इकडे. केळी मध्ये एक उतरली, एक बाकी. चला, आपण उतराय मदत करू, चला. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे कंदरला वापस आणि 6 वाजलेले आहेत. माझ्या अंदाजे 6:30पर्यंत, अर्ध्या तासात आपण परत पोहोचतोय तिथं वेअरहाऊसला. तिथनं पुढं आपण दिवसाला काय होतं ते बघूया आपण. दिवसाचा दिनक्रम आपला ते पण आपण दाखवू आज ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे आणि सगळं रिडिंग वगैरे घेऊन झालेलं आहे आपल्या गाड्यांचं. लवकरच आलो आपण वेअरहाऊसला. हे बघा, आपले कार्यकर्ते कसे चाललेले आहेत. आता दुसऱ्या वेअरहाऊसला चाललेले आहेत काम करायला. चला.
वेअरहाऊस नाही दाखवू शकत आपण कुठे आहे काय. आता आपण जाऊया आता पुढं. तर मित्रांनो, चला आता आपण घरी आलेलो आहे नाश्ता करण्यासाठी. नाश्त्यामध्ये आज आपल्याला काय आहे तुम्हाला दाखवतो, थांबा. चहा आणि खारी एकदम. काल बुधवार होता, आमच्या गावाचा बाजार असतो, तिथून खारी आणलेली. बघा कशी खारी आहे. तुमच्या इकडे भेटते का सांगा. लय मोठी खारी आहे एकदम. आता मी ही चहामध्ये बुडून खाणार आहे. चला भेटूया परत. नाही, पहिले खाऊया आपण, टेस्ट करूया कशी लागते खारी. चांगली लागते, एक नंबर आहे. चला, आणि जेवणाला आज खास आहे आमच्या घरी, पाहुणे येणार आहेत. तुम्हाला दाखवतो जेवणाला काय थोड्या वेळाने. मित्रांनो, काय हे कमेंटमध्ये सांगा. माशी केलीत माशी, इथं पण चालू आहे तरायला माशी. माशी खायची माशी आणि त्याचबरोबर माशाची भाजी. आज आपण माशाचं कालवण खाणार आहे मस्तपैकी, आमटी रस्सा काय म्हणायचं ती म्हणा, पण आज सुट्टी नाही. आणि भाकरी चपात्या सगळे आहेत आपल्यापाशी, जे पाहिजे ते खावा. आणि हे तळलेले माशी अजून तळतायत, ते पण बिगर काट्याचे क्वालिटी मासे. 50 रुपये किलो नाही, डायरेक्ट 200 रुपये किलो. हे बघा, इथं पण अजून आहेत. या मासे खायला. जय शिवराय मित्रांनो. आपल्याला कार्यक्रमाला आपण जाऊ शकलो नाही रात्री, कारण आपल्याला उशीर झाला होता, आपल्याला थोडं काम आलं होतं. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आतासाठी बाय बाय.